विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही नीट दोन हजार सव्वीसची प्रिपरेशन करत आहात का? तुमच्यासाठी अतिशय आनंदाची आणि खूप इम्पॉर्टंट गोष्ट आलेली आहे. N T A, National Testing Agency, जी Neet examination conduct करत असते. बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये असंख्य लाखो विद्यार्थी दरवर्षी Neet examination देत असतात. मग Neet examination देत असताना तुम्हाला सुद्धा माहिती आहे की गेल्या दोन तीन वर्षामध्ये नीटमध्ये खूप सारे घोटाळे आढळलेले आहेत. त्या घोटाळ्यांमध्ये पेपर लीक होणे, त्यानंतर अँसर की लीक होणे यासारखे प्रकरणं पूर्ण भारतामध्ये तुम्हाला दिसलेले होते. तर याचा बंदोबस्त करण्यासाठी एन टी एने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. यावर्षी म्हणजेच एकंदरीत दोन हजार सव्वीसमध्ये जे विद्यार्थी नीट दोन हजार सव्वीसचे एक्झामिनेशन देतील तर त्या विद्यार्थ्यांना संगणकदृष्ट्या म्हणजे सी बी टी म्हणजे कम्प्युटर बेस्ड टेस्टद्वारे तुम्हाला एक्झामिनेशन द्यावी लागणार आहे. दरवर्षीप्रमाणे तुम्हाला पेपर हे कागदावरती यायचे, परंतु विद्यार्थी मित्रांनो आता खूप मोठा चेंज करण्यात आलेला आहे. तर तुमची सी बी टी एक्झामिनेशनमुळे जे काही पेपर लीक होण्याचे प्रमाण आहे ते घटल्या जाणार आहे, म्हणून आणि एकंदरीत एक्झामिनेशनमध्ये पारदर्शता येऊन जाईल. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट संपूर्ण दोन हजार सव्वीसचे जे Neet preparation करत आहे त्या विद्यार्थ्यांसाठी होती. नक्कीच विद्यार्थी मित्रांनो, आम्ही medical as well as nursing as well as medical फील्डचे सगळे update as soon as possible आमच्या चॅनलवरती घेऊन येत असतो. नवनवीन अपडेट मेडिकल फील्डच्या घेऊन येत असतो. नक्की तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.